करकंब येथील ग्रामस्थांचे करकंब ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराला कंटाळून गटविकास अधिकारी कार्यालय पंढरपूर येथील मोठ्या संख्येने ग्रामस्थांची उपस्थिती हलगीनाद आंदोलन मोर्चा काढण्यात आला. करकंब इंदिरानगर येथील रहिवासी गेले 40 ते 50 वर्षापासून करकंब ग्रामपंचायतीच्या सहकारी जागेवर वास्तव करत आहेत व येथील वास्तव्यास असणाऱ्या काही लोकांना ठराव 56 56 7ने दिनांक 30/9/2019 अर्जावर भोगवटा अतिक्रमण नियमानुकूल सदरील नोंद मंजूर करून करकंब ग्रामपंचायतीला कस करून काही लोकांना खुद्द मालक केलेले आहे व त्यांचा उतारा दिलेला आहे. इंदिरानगर येथील वास्तव्यास असणाऱ्या शिल्लक असणाऱ्या सर्व रहिवाशांना खुद्द मालक करून उतारा मिळावा अशी इंदिरानगर येथील सर्व रहिवाशांची मागणी आहे. परंतु करकंब ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व ग्रामविकास अधिकारी टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे येथील शेकडो रहिवाशांना घरापासून वंचित राहावे लागत आहे. शासनाने मागेल मागेल त्याला घर दिलेले असूनही करकंब ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे या गोरगरिबांना आपल्या हक्काच्या घरापासून वंचित राहावे लागत आहे. तसेच इंदिरानगर येथील शुद्ध पाणी, गटार, रस्ते, लाईट अशा भौतिक सुविधांचा अभाव आहे. एकाच रस्त्याला वेगवेगळे नावे देऊन शासनाच्या लाखो रुपयाची फसवणूक करणाऱ्या ग्रामपंचायतीचे रेकॉर्ड बेकायदेशीररित्या बदलणाऱ्या सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी अशा यासाठी करकंब ग्रामस्थांनी पंचायत समिती कार्यालय गटविकास अधिकारी पंढरपूर येथील आज तागायत कोणीही कारवाई न केल्यामुळे आज हलगीनाद आंदोलन मोर्चा काढण्यात आला आहे.
ही कागद आहे ती तुमचं काय असेल ते समोर बोला, आमचं सगळं झालेलं आहे, तुम्ही केस केलं तर काय उपयोग होत नाही असं म्हणून आम्हाला म्हणून इथनं हाकललेलं आहे. आम्ही त्याच्यावर हलगी आंदोलन ठेवून ही कार्य चालू केलेलं आहे.
करकंब येथील इंदिरानगर रहिवासी करकंबच्या ग्रामपंचायतच्या कारभाराविरोधात अंदाधुंदी कारभार चाललाय, त्याच्या विरोधात हा हलगीनाद आंदोलन आज प्रशासनाच्या विरोधात केलेलं आहे. खरंच ह्या रहिवाशांना न्याय देण्याचं काम प्रशासनानं करायला पाहिलं होतं, पण काही ठराविक लोकांचा सरपंच, ग्रामसेवक आणि ठराविक लोकांचा भ्रष्टाचार करून त्यांच्या नोंदी उतारावर घेतल्यात. पण जवळजवळ तिथं 700-800 लोकसंख्या असून फक्त थोडक्यात बोटावर स्वतःच्या कार्यकर्त्याचा आणि काही लोकांचे पैसे घेऊन केलेलं आहे. ह्या भ्रष्टाचार करून हा नोंदी लावलेला आहे, तर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, त्या विरोधात हा मोर्चा आहे. त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज पुढाकार घेतलेले आहे. आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक यांनी सुद्धा आज सीओला फोन करून सांगितलेलं आहे की ह्यांना न्याय दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व आता जर ह्या ह्या आंदोलनाची नोंद नाही घेतली तर पुढच्या काळात आमरण उपोषण करण्याची आमची सर्व ग्रामस्थांची तयारी आहे.
रामनगर झोपडपट्टीचा जो मोर्चा आलाय, खरं तर म्हणजे लहानपणापासून मी बघतोय की हे लोक तिथं राहत आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्या नावावर त्या जागा दिल्या पाहिजेत, कारण त्या ग्रामपंचायतीच्या जागा आहेत. हिनी मनमानीनं अशा प्रकारचं अतिक्रमण करू नये आणि गोरगरिबावर अतिक्रमण केल्यामुळं हा मोर्चा इथं आलेला आहे. अभिजित आबा पार्टीतर्फे आमचा ह्या मोर्चाला आणि इथून पुढच्या सर्व आंदोलनाला जाहीर पाठिंबा राहील असं मी नम्रपणे सांगतो.